मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना एक आनंदाची अपडेट नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आता लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता एक जानेवारीपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. ही बाब आपणा सर्वांनाच ठाऊक आहे की यापूर्वीचा हप्ता डिसेंबरचा हप्ता मिळण्यास राज्यभरातील लाडक्या बहिणींना तब्बल अडीच महिन्यांची वाट पाहावी लागली होती. आचारसंहिता लागू झाल्यापासून अगदी बावीस डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करावी लागली होती. मात्र आता आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता हा पहिल्या आठवड्यातच मिळणार आहे. तेव्हा नूतन वर्षाचे मोठे गिफ्ट लाडक्या बहिणींना महायुती सरकार देणार आहे. तसेच इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मागील दोन अडीच महिन्यांमध्ये जे झाले ते झाले, मात्र यापुढे आता सरकारने असा निर्णय घेतला आहे की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये नवीन महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच हे पैसे जमा होणार आहेत. सांगण्याचं तात्पर्य हेच की जानेवारी महिन्याचा हप्ता हा एक जानेवारीला मिळण्यास सुरुवात होईल. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा एक फेब्रुवारीला तसेच मार्च महिन्याचा एक मार्चला मिळेल. ह्याप्रमाणे आता सरकार प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा करणार आहे. तेव्हा आता यापुढे लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची अजिबात गरज नाही. पण मित्रांनो, ह्या आनंदाच्या अपडेट सोबतच लाडक्या बहिणींकरिता एक महत्त्वाची अपडेट देखील पुढे आलेली आहे. महायुती सरकारने एक महत्त्वाचा निकष लावला आहे. ज्या ठराविक महिला ह्या निकषामध्ये बसतील केवळ त्यांनाच जानेवारी महिन्याचा तसेच लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते अगदी वेळेत मिळणार आहेत. तेव्हा हा महत्त्वाचा निकष कोणता आहे ज्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या ठराविक महिलाच पात्र ठरणार आहेत, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही ठराविक जिल्ह्यांबाबत जाणून घेणार आहोत, ज्या जिल्ह्यांकरिता सर्वप्रथम जानेवारी महिन्याचा निधी वाटप करण्यात आलेला आहे. सोबतच अशा बँकांबाबत देखील जाणून घेऊया, त्या बँकांमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला काळजी करण्याचे कारण आहे, कारण त्या बँकांमध्ये तुमचे योजनेचे पुढील हप्ते जमा होऊ शकणार नाहीत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत महायुती सरकारने सहा हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केलेले आहेत. पहिल्या पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये अधिक डिसेंबर महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता म्हणजेच एकूण नऊ हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये महायुती सरकारने यशस्वीरित्या जमा केले आहेत. हे नऊ हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अगदी सहजरित्या जमा झाले. मात्र इथून पुढचा हप्ता जर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये हवा असेल तर त्यासाठी मात्र एक महत्त्वाचा निकष शासनाद्वारे ठरवण्यात आलेला आहे. जर शासनाच्या ह्या नव्या निकषामध्ये तुम्ही बसत असाल केवळ तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता तसेच योजनेचे पुढील हप्ते अगदी वेळेत मिळणार आहेत.
आता मित्रांनो, हा नवा निकष कोणता आहे, आपण ह्या निकषामध्ये बसतो की नाही आणि जर आपण बसत नसू तर आपण काय करायला हवे, सगळं काही इन डिटेल आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मला एका गोष्टीचे उत्तर नक्की द्या की लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला की नाही आणि जर अशा काही महिला असतील ज्यांना अजूनही काही कारणास्तव हा हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट सेक्शनद्वारे तसे नक्की मेन्शन करा. तुमच्या समस्येविषयी प्रत्येकाला कळायला हवे आणि हे देखील कळायला हवे की ह्या योजनेमध्ये अजूनही काही त्रुटी आहेत ज्यामुळे ह्या योजनेच्या काही लाभार्थी महिलांना अजूनही हे पैसे मिळू शकलेले नाहीत. कारण मित्रांनो, शासनाने जी आकडेवारी दर्शवली आहे, जी आकडेवारी महायुती सरकारने प्रदर्शित केली आहे त्यानुसार नव्याण्णव टक्के लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता यशस्वीरित्या जमा करण्यात आलेला आहे. मात्र जर तुम्ही उर्वरित त्या एक टक्के महिलांमध्ये येत असाल तर तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे त्याबाबत नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे लवकरात लवकर जमा करण्याबाबत सरकारद्वारे प्रयत्न केले जातील. तसेच ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे त्यांना आतापर्यंत एकूण किती पैसे मिळालेत हे देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जुलैपासून ऑक्टोबर महिन्यापर्यंतचे पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला केवळ ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या तीन महिन्यांचेच पैसे मिळतील. तेव्हा साडेचार हजारांहून अधिक पैसे तुम्हाला मिळणार नाहीत, ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या महिन्यांचे पैसे तुम्ही विसरून जायला हवे आणि ह्याबाबतची कुठलीही तक्रार सरकार ऐकून घेणार नाहीये. महायुती सरकारने ही बाब स्पष्ट केली आहे की ज्या महिन्याला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही भरलाय त्याच महिन्यापासून पुढील हप्ते तुम्हाला मिळायला सुरुवात होणार आहे. त्याच्या आधीचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही, इतकी बाब लक्षात घ्या. ज्या लाडक्या बहिणींनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे चार महिन्यांचे एकूण सहा हजार रुपये मिळणार आहेत. अनेक अशा महिलांनी तक्रार केली होती की आम्हाला अजूनपर्यंत नऊ हजारांपैकी केवळ साडेचारच हजार रुपये मिळाले किंवा सहा हजारच रुपये मिळाले. पण मित्रांनो, तुम्ही फॉर्म कधी भरला होता त्यावरून तुम्हाला किती पैशांचे वाटप करावे याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात लकी त्या महिला ठरल्या आहेत ज्यांनी जुलै महिन्यातच म्हणजेच योजनेची जेव्हा घोषणा करण्यात आली तेव्हा लगेचच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेतला. त्या सगळ्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या सहा महिन्यांचे दीड हजार रुपयांच्या हिशोबाने एकूण नऊ हजार रुपये मिळालेत. तसेच ज्या महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा देखील लाभ घेतला त्यांना एकूण तीन गॅस सिलेंडरची सबसिडी बँकेमध्ये मिळाली. तेव्हा अशा सर्व महिलांना नऊ हजार अधिक अडीच हजार असे एकूण अकरा हजार पाचशे रुपये बँक खात्यामध्ये मिळाले आहेत. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना सरकारने दिली आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला रेशन कार्डाची केवायसी पूर्ण करणे बंधनकारक आहे. अनेक महिला हा प्रश्न देखील विचारू शकतात की बँकेमधील केवायसी तर आम्ही कधीचीच केली आहे, पण ही एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या की बँकेतील केवायसी वेगळी आणि रेशन कार्डाची केवायसी वेगळी.
तुमच्या घराजवळ रेशन जिथे मिळतं तिथे जाऊन तुम्हाला ही केवायसी पूर्ण करायची आहे. घरातील प्रत्येक सदस्य ज्याचे रेशन कार्डावर नाव आहे त्यांना घेऊन तुम्ही तिथे जायचे आहे आणि केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तेव्हाच लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता तुम्हाला वेळेत मिळणार आहे. अन्यथा अशा महिला ज्यांनी हे काम पूर्ण करून घेतले नाही, दिलेल्या मुदतीत त्या केवायसीच्या प्रक्रिया पूर्ण करू शकल्या नाहीत, अशा सर्व लाडक्या बहिणींना या पुढील योजनेचा हप्ता मिळणार नाहीये. तेव्हा मित्रांनो, इतकी मोठी रिस्क घेऊ नका. वेळेत ही एक महत्त्वाची प्रक्रिया लगेचच पूर्ण करून घ्या. मित्रांनो, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत आहेत त्यांना हे रेशन कार्डाचे केवायसी करून घेणे बंधनकारक आहेच. शिवाय अशा महिला ज्या शासनाच्या इतर योजनांचा देखील लाभ घेत आहेत त्यांना देखील रेशन कार्डाची केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे आणि सरकारने ह्या प्रकारच्या स्पष्ट सूचना महिलांना दिल्या आहेत. मित्रांनो, रेशन कार्डाची केवायसी करण्याची ही जी प्रक्रिया आहे ती फक्त दहा सेकंदाची प्रक्रिया आहे. वेळखाऊ ही प्रक्रिया नसल्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला फक्त त्या रेशन कार्डाच्या दुकानावर जायचं आहे आणि त्यांच्यातर्फे आपली केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. एकदा काही प्रक्रिया पूर्ण झाली की मग तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. लाडकी बहीण योजनाच काय, इतर सर्व शासकीय योजनांचे पैसे अगदी वेळेत तुम्हाला मिळत राहतील. तसेच मित्रांनो, ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळू शकलेला नाहीये किंवा आतापर्यंतचे हप्ते त्यांना मिळालेले नाहीये, मात्र त्यांचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कधीचाच ॲक्सेप्ट झालाय, त्यांनी त्यांच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे की नाही, म्हणजेच आधार कार्डाचे सीडिंग त्यांनी केले आहे की नाही हे एकदा आवर्जून चेक करून घ्यायला हवे. अशा अनेक महिला आहेत ज्यांचे आधार कार्ड नकळतपणे डिलिंक झालेले आहे, त्यांनी पुन्हा एकदा आधार कार्डाचे लिंकिंग करून घ्यायचे आहे. जर तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक नसेल तर तुमची बँकेची केवायसी अपूर्ण राहील, ज्यामुळे तुमचे डीबीटी इनेबल होणार नाही आणि डीबीटी इनेबल जर तुमचे नसेल तर तुम्हाला शासकीय योजनांचे पैसे कधीच मिळू शकणार नाहीत. तेव्हा ही देखील एक महत्त्वाची प्रक्रिया वेळेत पूर्ण करून घ्या आणि आधार कार्ड लिंक आहे की नाही हे बँकेत जाऊन चेक करून घ्या. मित्रांनो, डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट लाभ हस्तांतरण आणि विविध शासकीय योजनांचे पैसे जर आपल्याला आपल्या बँक खात्यात हवे असतील तर आपल्या बँक अकाउंटचे डीबीटी इनेबल असणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या की कोणत्याही परिस्थितीत एकतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा व्हायलाच हवा. जर तसे झाले नाही तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे, ज्याची शहानिशा तुम्हाला बँकेत जाऊनच करावी लागेल. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाचा निर्णय लवकरच मंत्रिमंडळ घेणार आहे की लाडकी बहीण योजनेकरिता नव्या वर्षापासून एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना द्यावा की मग जो रेग्युलर हप्ता आतापर्यंत चालत आलाय दीड हजार रुपयांचा तो द्यावा. मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना अशी आशा होती की आता त्यांना एकवीसशे रुपयांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळेल, मात्र तो पंधराशे रुपयांचाच देण्यात आलाय.
पण Aditi Tatkare यांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्यावरून असं स्पष्ट होतंय की जानेवारीपासून पुढील महिन्यांचे हप्ते हे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या स्वरूपातच बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत असल्याचे महत्त्वाचे अपडेट पुढे आलेले आहे. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत आहे आणि ह्याच कारणामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आलेल्या ताणानंतर राज्य सरकारकडून शासकीय खर्चावर कात्रीला सुरुवात करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या खर्चात जवळपास पंचावन्न टक्क्यांपर्यंत घट झाल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आकडेवारीतून पुढे आले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आकडेवारीनुसार मुख्यमंत्री निवास असलेल्या रामगिरी बंगल्यावर चौतीस लाख एकाहत्तर हजार रुपये खर्च करण्यात आले. मंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या रवी भवन येथील बंगल्यावर एक कोटी तीन लाख इतके पैसे खर्च करण्यात आले. मित्रांनो, त्याचप्रमाणे इतर सर्व विभागांना खर्चात कपात करण्याची सूचना शासनाद्वारे देण्यात आलेली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रंगरंगोटी असेल किंवा सुशोभीकरण असेल यासाठी काही वाजवी खर्च केला जातो. याच खर्चात सरकारने यावेळी कपात केली आहे आणि ही कपात पंचावन्न टक्क्यांपर्यंत आहे. एकीकडे वित्तीय तुटीत दिवसेंदिवस वाढ होत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे साधारणतः चाळीस हजार कोटी रुपयांची आणखी भर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळेच राज्य सरकारचा ऊर्जा विभाग, समाज कल्याण विभाग, क्रीडा विभाग तसेच इतर प्रमुख विभागांच्या वाजवी खर्चाला कात्री लावण्याची महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आली आहे. रंगरंगोटी किंवा शासनाच्या कार्यक्रमाच्या खर्चात कपात कशी करता येईल यावरही शासनाचा भर असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करणारे हात म्हणजेच अंगणवाडी सेविका ह्या अजूनही मानधनाच्या प्रतीक्षेत असल्याची बाब पुढे आलेली आहे. तेव्हा लाडकी बहीण यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा सरकारला विसर पडलाय की काय अशी भावना पुढे येत आहे. मित्रांनो, एक गोष्ट तर नक्की आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत येण्यास महत्त्वाची ठरली. जर ही योजना त्यांनी जाहीर केली नसती आणि यशस्वीपणे योजनेची अंमलबजावणी केली नसती तर इतके मोठे बहुमत महायुतीच्या सरकारला मिळालेच नसते. राज्य सरकारकडून महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एकूण नऊ हजार रुपये पोहोचले आहेत. मात्र ही योजना यशस्वी करून दाखवणाऱ्या अंगणवाडी सेविकांना दिलेला शब्द पूर्ण करण्यास शासन विसरल्याचं चित्र आहे. अंगणवाडी सेविकांना एका फॉर्मला पन्नास रुपये देण्यात येतील असं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्याप अंगणवाडी सेविकांना त्यांनी भरलेल्या अर्जांची रक्कम मिळालेली नाहीये. तेव्हा अशा परिस्थितीत मित्रांनो, आम्ही पण तुमच्या लाडक्या बहिणी आहोत, आम्हाला आम्ही केलेल्या कष्टाचा मोबदला मिळाला पाहिजे असं अनेक अंगणवाडी सेविका म्हणत आहेत. मित्रांनो, ह्या प्रकरणावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.